मेष राशी, जीवनशैली सुधारण्यासाठी आज तुम्ही प्रयत्नशील राहाल. धार्मिक साहित्याकडे तुमचा कल वाढेल. आयात निर्यात व्यवसायात मोठी प्रगती होईल. अधिकारी तुमच्याकडे दुर्लक्ष करण्याची शक्यता आहे. विरोधकांना कमी लेखू नका. वृषभ राशी, कामाच्या ठिकाणी नवीन मित्र बनू शकतात. कुटुंबात अतिशय आनंदी वातावरण असेल. धार्मिक तीर्थयात्रा यामुळे मनशांती मिळेल. व्यावसायिक प्रगतीच्या अनेक संधी आज निर्माण होतील. मनात थोडा गोंधळ राहण्याची शक्यता आहे. मिथुन राशी, आज कुटुंबासह बाहेर सहलीला जाण्याचा योग आहे. वैयक्तिक कामांना अधिक प्राधान्य द्याल. मित्रांसोबत विचार शेअर करण्यासाठी उत्तम दिवस आहे. प्रेम संबंधाची चर्चा कुटुंबात होऊ शकते. तुमचे वैवाहिक जीवन आज आनंदी असेल. कर्क राशी, आज तुमच्यावर कामाच्या अनेक जबाबदाऱ्या राहतील. स्पर्धा परीक्षेत विद्यार्थ्यांना यश मिळण्याचे योग आहेत. खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतःवर दबाव जाणवेल. आज घाईने निर्णय घेऊ नका. वैवाहिक जीवनात काहीसा वाद होऊ शकतो. सिंह राशी, दिवसाची सुरुवात चांगली नसली तरी नंतर सुधारेल. परदेशात नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. आज मंत्रिमंडळाचे सहकार्य लाभेल.
अभ्यास
व्यवसायात काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील.
अभ्यास करायचा पण काय खेळायचं.
आर्थिक लाभाच्या संधी आज लाभतील.
अभ्यास केला काय म्हणे.
कन्या राशी, दिवसाची सुरुवात उत्तम होईल. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी वाटेल. आज तुम्हाला नवीन काहीतरी शिकण्याची प्रेरणा मिळेल. जुने कर्ज फेडण्याचा दबाव तुमच्यावर राहू शकतो. संध्याकाळी डोकेदुखीचा त्रास होण्याची शक्यता आहे. तूळ राशी, सर्जनशील कामांमध्ये तुमचा कल वाढेल. इतरांच्या वादात मध्यस्थी करणे टाळा. ऑनलाईन व्यवसायातून नफा होऊ शकतो. इव्हेंट मॅनेजमेंट क्षेत्रातील व्यक्तींना कामाच्या संधी मिळतील. आज गुप्त शत्रूंपासून सावध राहा. वृश्चिक राशी, उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होण्याची शक्यता आहे. महिलांचे आरोग्य उत्तम राहील, ज्यामुळे मन प्रसन्न असेल. उच्च पदावरील व्यक्तींकडून तुम्हाला फायदे मिळतील. प्रेम संबंधांमध्ये आजचा दिवस आनंदी जाईल. विद्यार्थ्यांना शिक्षकांकडून सहकार्य लाभेल. धनुराशी, कामाच्या ठिकाणी राजकारणामुळे समस्या जाणवतील. कामाचा ताण वाढल्याने आज अधिक कष्ट करावे लागतील. खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. वाहन चालवताना आज काळजी घ्या. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ आज मिळेल.
मकर राशी. नोकरीच्या शोधात असाल तर आज यश मिळू शकते. मित्रांसोबत गंभीर विषयांवर चर्चा कराल. संध्याकाळी एखादे काम बिघडण्याची शक्यता आहे. तुमच्या चांगल्या वागण्याचे श्रेय मिळणार नाही. जोडीदाराचा कामात तुम्हाला पूर्ण पाठिंबा लाभेल. कुंभ राशी. नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी दिवस शुभ आहे. तुमची इच्छाशक्ती संकटापासून तुमचे रक्षण करेल. आज व्यक्तीच्या आरोग्यात आज सुधारणा होईल. रखडलेले आर्थिक व्यवहार पुन्हा सुरू होतील. आत्मविश्वासाने पाऊल उचला, यश मिळेल. मीन राशी. इतरांवर स्वतःचे विचार लादणे टाळा. नोकरीत कामाबाबत काहीशी चिंता असू शकते. सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवणे तुमच्या हिताचे ठरेल. मालमत्तेशी संबंधित वाद आज संपुष्टात येऊ शकतात. मुलांच्या आरोग्याबद्दल काळजी वाटू शकते.